मी सुयोग बाळकृष्ण सपकाळ, मी पिंपरी चिंचवडचा रहिवासी असून मी अठ्ठावीस तारखेला दुबई येथे काही कामानिमित्त, व्यवसायाच्या कामानिमित्त गेलो होतो आणि काल मी सकाळी, आज सकाळी म्हणजे दोन तारखेची सकाळची बारा वाजून पाच मिनिटाची SpiceJet Dubai to Pune he SpiceJet book केली आणि त्या स्पाइसजेटने प्रवास केला. मी प्रवास करत असताना मी माझं लगेज दुबईमध्ये स्पाइसजेटचे जे अधिकृत प्रतिनिधी असतात त्यांच्याजवळ जमा केले. ते जमा केले असता नंतर पुणे येथे उतरल्यानंतर ते इमिग्रेशन पास झाल्यानंतर कन्व्हेअर जो बेल्ट असतो जिथे आपल्या बॅगेज येतं त्या बॅगेजवरती माझी बॅग आली असता मी ती बॅग बघितली तर त्याचे लॉक तोडलेले होते. मग मी बॅगची तपासणी केली असता त्यामध्ये मी दुबईवरून एक लाख पन्नास हजार रुपये घेऊन आलो होतो, जे की मी माझ्या मित्राला उधार करोनाच्या वेळेस दिले होते. त्यांनी मला त्या आत्ता रिटर्न केले. ती कॅश मी त्या बॅगेमध्ये ठेवली असता ती बॅग घा ती कॅश त्यातून लंपास झालेली होती. मग हा सदर प्रकार कळल्यानंतर मा बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपली कॅश चोरीला गेलेली आहे. मग ती त्या संदर्भात मी एअरपोर्टचे जिथे कस्टमचे ऑफिसर होते त्यांना दाखवलं की बाबा असं असं माझ्याबद्दल प्रकार घडलेला आहे. तर ते म्हणले की तुम्ही स्पाइसजेटचे जे अधिकारी असतील त्यांना संपर्क करा. मी त्यांना संपर्क केला असता त्यांनी मला सांगितलं की तुमच्या मी तक्रार घेऊ, तुम्ही हे करा. मग त्या दरम्यान मग मी पोलिसांना फोन केला, शंभर नंबरला कंप्लेंट दाखल केली. तर शंभर नंबरने इमिजिएटली मला मदत केली, दोन पोलीस पाठवले. पण पोलिसांचा मला फोन आला की आम्हाला आतमध्ये एअरपोर्टमध्ये यायला परवानगीच नाही आहे, आम्ही काही करू शकत नाही. मी त्यांना म्हणलं तुम्ही आत या, ताबडतोबपणे इथले जे कर्मचारी आहेत ग्राउंड स्टाफ त्यांची तपासणी करा, त्यांची चेकिंग करा, म्हणजे तुम्हाला कॅश सापडेल. पण ते म्हणले आम्हाला आत यायला अलाउडच नाही आहे. मग स्पाइसजेटचे पण जे लोक होते त्यांना मी रिक्वेस्ट केली की तुम्ही आत्ता जाऊन तुमचे कर्मचारी चेक करा, म्हणजे माझी रोकड मला सापडेल. मग त्यांनीसुद्धा त्याच्यावरती असमर्थता दाखवली. ते म्हणले की तुम्हाला पहिली पोलीस कंप्लेंट करावी लागेल, विमाननगर पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही कंप्लेंट करा, आम्ही आमचा प्रतिनिधी बरोबर देतो. म्हटलं ठीक आहे. आता माझ्याकडे काही पर्याय उपलब्ध नसल्यामुळे मी विमाननगर पोलीस स्टेशनला गेलो. मग ते विमाननगर पोलीस स्टेशननी माझी तक्रार नोंद करून घेतली. मी एफ आय आर नोंद झाल्यानंतर मला आज दुपारी त्यांनी एफ आय आर कॉपी नेण्यास सांगितले आणि स्पाइसजेटवाल्यांनी सांगितले तुम्ही आम्हाला F I R copy submit करा, मग आम्ही तुम्हाला C C T V footage जे आहे ते पोलिसांना देऊ. अशा प्रकारे हा प्रकार घडलेला ही एकदम अनिंदनीय बाब आहे. कारण की इंटरनॅशनल ट्रॅव्हल करत असताना आपले जर सामान सुरक्षित राहत नसेल, <clears throat> आम्ही आपण काय बसने वगैरे रेल्वेने प्रवास करत नाही, त्या माध्यमातून बऱ्याचशा चोऱ्या घडल्या जातात. पण आता इंटरनॅशनल ट्रॅव्हलसुद्धा हे असुरक्षित राहिलेलं आहे. माझ्याच बाबतीत अशी घटना घडली, सर्वसामान्य मी पोलीस स्टेशनला गेलो असता मला पोलिसांकडनं समजले की असे प्रकार बरेच वेळा झालेले आहेत, बऱ्याच जणांनी तक्रारी दिलेल्या आहेत, काही जणांनी तक्रारी न देता निघून गेलेले आहेत. यातनं असं निष्पन्न होतं की यामध्ये सिस्टीममध्ये पूर्णपणे काहीतरी लूपहोल्स आहेत, ते गव्हर्नमेंटने हे केलं पाहिजे. आम्ही ज्यावेळेस तिकीट बुक करत असतो त्यावेळेस विमान कंपनींना, विमान कंपनी त्यात एअरपोर्ट टॅक्सेस लावतो, बरेचसे गव्हर्नमेंटला आपण टॅक्सेस पे करतो. मग हे टॅक्सेस जर पे करत असताना यामध्ये गव्हर्नमेंटची सुद्धा जबाबदारी आहे की प्रवाशांची व प्रवाशांच्या सामानाची काळजी घेतली गेलेली पाहिजे, ती काय इथं आता घेतली गेलेली दिसत नाही आहे. तर हा प्रकार आणि असे प्रकार बरेच घडलेले आहेत. काहींनी आजपर्यंत कुणी वाचा या प्रकाराला फोडली नाही, पण मी हे माझ्या माध्यमातून जो प्रकार घडलेला आहे माझ्याबद्दल तो मी तुमच्यासमोर मांडत आहे. यामध्ये मला न्याय मिळेल, विमान कंपनीकडे न्याय मिळेल किंवा ग-, सर पोलीस व्यवस्थित तपास करतील आणि त्यातनं जे चोर आहेत त्यांना निश्चितपणे पकडतील अशी मी आशा व्यक्त करतो. माझी छोटी ट्रॉली बॅग होती, त्या ट्रॉली बॅगला लॉक होतं, त्याच्यामध्ये आकड्याचं लॉक असतं, ते सहसा उघडणं खूप अवघड असतं, पण हे जे ज्या पद्धतीने उघडलं गेलेलं आहे त्या त्यातनं असं न-, निदर्शनास येतं की हे सराईत गुन्हेगार आहेत. मला हा एक प्रश्न पडला की विमान कंपन्या हे कर्मचारी ठेवतात की सराईत गुन्हेगार कामावरती ठेवतात.